मोकाट जनावरे पकडण्याची मोहीम महापालिकेकडून सातत्याने राबवली जात नसल्याने या जनावरांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत.
मागील अनेक दिवसांपासून पाळीव मोकाट जनावरांचा शहरात त्रस्त वाढत असताना त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत नाही. सोलापूर शहरातील विजापूर रोडवर मोकाट जनावरांचा कळप आलेला असतो. त्यामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतोच, शिवाय अपघातही घडत आहेत. शहरातील अशा वेगवेगळ्या भागामधील रस्त्यांवर मोकाट जनावरे दिसतात. यामुळे त्याचा त्रास वाहन चालकांना सहन करावा लागत आहे. विजापूर रोड या रस्त्यावर तर कायम मोकाट जनावरे दिसतात. विजापूरला जाणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे, त्यामुळे या रस्त्यावर सातत्यानं वर्दळ असते. मात्र या रस्त्यावर मोकाट जनावरे फिरत असल्यामुळं इथं अनेकदा वाहन चालकांना अचानक ब्रेक मारावा लागतो, त्यामधून अपघात होण्याचा धोकाही वाढला आहे. या भागात जनावरे रस्त्याच्या मधोमध बसलेली असल्यामुळं अनेकदा वाहतूक खोळंबते. याशिवाय या रस्त्यावर भाजी बाजार भरतो, त्यामुळं भाजी विक्रेत्यांनी खराब झालेली भाजी फेकून दिल्यानंतर ती खाण्यासाठी इथं जनावरांचा कळपच उभा राहतो. याचाही वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून त्याचा नागरिकांनाही त्रास होत आहे. तरी देखील महापालिकेच्या मंडई विभागाकडून कोणतीच कारवाई होत नाही. शहरातील रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट जनावरांना पकडण्यासाठी महापालिकेकडे गुरेवाहक वाहन देखील आहे. या वाहनावर स्वतंत्र कर्मचाऱ्यांची नेमणूक देखील केली आहे. मात्र या विभागाकडून कोणतीच कारवाई दिसून येत नाही.